नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आता बघा, एप्रिल मेमध्ये आपला क्रिकेटचा IPL season just संपलेला असतो आणि आता पावसाळा आला की एक नवीन IPL season बरं का सुरू होतो. आणि तो म्हणजे कुठला माहिती आहे का? तो म्हणजे आजारांचा IPLचा सीझन. आणि त्याच्यातला प्रत्येक एक एक खेळाडू अगदी स्टार प्लेअर असतो. कधी फ्लू असतो, कधी डेंग्यू, कधी हँड फूट माउथ, कधी उलट्या जुलाब, कधी मलेरिया. तर आता आज आपण हा विषय हाताला घेतला आहे तो म्हणजे फ्लूचा आजार. फ्लू अर्थात ज्याला आपण इंग्रजीमध्ये influenza असं म्हणतो. तर सर्दी खोकला होणे हे तर अगदी नैसर्गिक आहे ना पावसाळ्यामध्ये. पण आता आपल्या बाळाला किंवा आपल्या मुलाला किंवा आपल्या घरातल्या लोकांना साधी सर्दी झाली आहे, साधा आपण ज्याला म्हणतो ना अगदी किरकोळ व्हायरल झाला आहे, तसं झालं आहे का मोठा आजार influenza सारखा आहे, ते आज आपण बघूया. आता मी मोठा आजार का म्हणलं, कारण influenza मध्ये एवढी ताकद असते की त्याच्यानंतर त्याचं रूपांतर न्युमोनियामध्ये देखील होऊ शकतं आणि म्हणूनच या आजाराकडे थोडं गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. तर influenza हा आजार हा influenza व्हायरसमुळे, ज्याला आपण पूर्वी 2009 साली आपल्याकडे आला होता ना H1N1 pandemic, ज्याला आपण तेव्हा स्वाईन फ्लू असं म्हणलं होतं, तर असा फ्लूच्या सगळ्या विषाणूंमुळे हा आजार होतो. आणि अर्थातच त्याची सुरुवात कशी होते, तर सर्दी, खोकला, घशात खवखवणे आणि प्रचंड ताप येणे. मग तुम्ही म्हणाल हे तर कुठल्याही व्हायरलचं लक्षण आहे ना, मग ह्याच्यात वेगळं ते काय? तर साधी सर्दी किंवा साधे जे व्हायरसेस असतात त्यांनी ताप अगदी किरकोळ 100पर्यंत वगैरे येऊ शकतो. अंगदुखी होते पण एवढी मोठी अंगदुखी नसते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2-3 दिवस थोडीशी सर्दी झाल्यासारखी होते, हळूहळू ती बळावते आणि मग आपोआप ती कमी होऊन जाते. मग influenza चं काय? influenza म्हणजे अगदी तो क्रिकेटमधला रोहित शर्मा आहे बरं का. म्हणजे काय, तो झंझावती येतो, म्हणजे काय तो पटकन येतो. हे आज सकाळी मूल शाळेत जाताना छानच असतं आणि संध्याकाळी घरी येताना प्रचंड तापाने फणफणलेलं असतं. म्हणजे 102, 103, 104 असे ताप असतात. भयंकर गळून गेलेलं असतं, दरदरून कधी कधी थंडी वाजून आलेली असते, प्रचंड डोकेदुखी होत असतं. घशात म्हणत असतं की आई मला घशात त्रास होतोय, थोडं खवखवतोय. थोडी मोठी मुलं असतील तर किंवा मोठी माणसं असतील ते म्हणतात की घसा जरा दुखतोय आणि कधी कधी प्रचंड प्रमाणात खोकला, कफाचा खोकला देखील सुरू होतो. तर असा हा influenza म्हणजे बघा हा, डोकेदुखी, प्रचंड अंगदुखी, घसा खवखवणे, घशात भयंकर ओढल्यागत होणे, ताप प्रचंड प्रमाणात येणे. म्हणजे influenza मध्ये क्वचितच ताप असा 99 वगैरे असतो, प्रचंड प्रमाणात 101, 102, 103 असेच ताप असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे influenza मध्ये कधीकधी पोटाचेही विकार येतात. म्हणजे कधीकधी एखादा जुलाब होतो, पोट दुखतं आणि अशा स्वरूपात येणारं मूल एकदम असं थकून भागून झोपून राहिलेलं असतं. influenza चा आजार प्रचंड प्रमाणात गंभीर होताना ते मूल अगदी थकलेलं असतं, ज्याला आपण म्हणतो ना खूप वीकनेस येतो आणि ते मूल उठू देखील शकत नाही.
मग साध्या सर्दीमध्ये होतं का? होऊ शकतं, पण तेवढ्या प्रमाणात नाही. ताप कमी असतो, हळूहळू बळावते, नाक कॉन्स्टंटली वाहत असतं आणि अंगदुखी असते, पण अगदी अगदी निपचित झोपून राहण्या इतकी नाही. तर अशा या influenzaच्या आगमनाने नंतर सगळीकडेच हाहाकार होतो. मग म्हणाल पावसाळ्यात ते विशेष काय? एकतर या विषाणूंचं प्रजनन ना पावसाळ्यात जास्त होतं आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या शाळा सुरू होतात आणि मग त्याच्यानंतर लागलीच युनिट टेस्ट होतात, म्हणजे सगळ्यांना आपण मारून मुटकून शाळेत पाठवलेलं असतं. आपल्याला काय वाटतं, थोडीशी सर्दी तर आहे, पाठवून देऊ शाळेमध्ये. तर तसं न करता जर influenzaची ही लक्षणं असतील तर आपल्या पाल्यांना घरी ठेवा, कारण त्यांना आता सक्तीची विश्रांतीची गरज आहे. मग आता काय काय करायचं influenza झाला असं वाटलं तर पहिले म्हणजे घाबरून जाऊ नका. influenza झाला तर आपण माहिती आहे की पहिल्यांदा विश्रांती द्या. प्रचंड ताप असेल तर पॅरासिटामॉलसारखी औषधं देता येतील. पॅरासिटामॉल कसं तापाला कसा कंट्रोल करायचा ह्याचा एक मी व्हिडिओ केलेला आहे, तो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी ठेवून देते, म्हणजे आपल्याला तो बघता येईल. तर पॅरासिटामॉलचं औषध द्यायचं, भरपूर द्रव्य पदार्थ द्या, म्हणजे भरपूर पाणी द्या, ORS द्या, नारळाचं शाळं द्या, घरची सरबतं करा. मग असा विचार करू नका की आता काय बाबा सर्दी खोकला आहे मग सरबतं कशी द्यायची, नाही, काही हरकत नाही. मीठ साखरेचं पाणी देणं फार गरजेचं असतं. आणि जरा थंडी त्याची कमी झाली की अंग पुसून घ्यायला सुरुवात करा. मग अजून काय करता येईल बरं? तर अर्थातच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा असतो. मग तो किती दिवसांनी घ्यायचा का घ्यायचाच नाही, कारण काय आहे, influenza आम्ही म्हणतो हा सेल्फ लिमिटिंग आजार आहे. मग आपण डॉक्टरांकडे कधी जायचं? तर डॉक्टरांकडे पहिले 1 किंवा 2 दिवस आपल्याला लक्षात आलं की प्रचंड ताप आहे आणि तो कमीच होत नाही आहे, धाप लागली आहे किंवा छातीत दुखल्यासारखं होतं, अगदी मोठ्यांना देखील छातीत दुखल्यासारखं होतंय, किंवा अजिबात उठून ताकद नाही अंगामध्ये, वीकनेस इतका की झोपून राहावं असं वाटते, ते मूल अजिबात दूध पित नाही आहे, खात नाही आहे, झोपून राहतंय, लघवीचं प्रमाण कमी झालं आहे, अशा वेळेस घरी न राहता तात्काळ वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक असतं. मग अशा वेळेस डॉक्टर काय करतात? डॉक्टर काही तपासण्या करतात का? तर हो, अगदी ॲडमिट करायची वेळ आली तर डॉक्टर घशातले द्रव्यपदार्थ, आपण कोविडमध्ये थ्रोट स्वॉब घेत होतो की नाही, तसा थ्रोट स्वॉब घेऊ शकतात. पण जर खूप अगदी ॲडमिट करण्यापर्यंत गरजेचं नसेल तर काही औषधं डॉक्टर नक्की देतात. मग आला प्रश्न पुढचा की मग अँटीबायोटिकचं काय? तर influenza हा विषाणूंपासून म्हणजे व्हायरल इन्फेक्शन आहे, व्हायरसचा आहे आणि अँटीबायोटिक बॅक्टेरियासाठी असतात. त्यामुळे मनाने आपण ओव्हर the counter जाऊन, दुकानातनं जाऊन अँटीबायोटिक खरेदी करून कृपया देऊ नयेत. वैद्यकीय सल्ल्यानेच त्यांचा उपचार करावा. जर डॉक्टरांना गरज वाटली तर ती अँटीव्हायरल औषधं देऊ शकतात. जर त्यांना गरज वाटली आणि त्यांना सेकंडरी कुठेतरी निमोनियाची लागण आहे किंवा घशात खूप मोठं इन्फेक्शन आहे असं वाटलं तरच डॉक्टर अँटीबायोटिक्सचा वापर करतात. त्यामुळे सगळ्यांना आग्रहाची विनंती की फ्लूच्या आजारामध्ये तुम्ही स्वतःच्या जिकरीनं अँटीबायोटिक प्लीज घेऊ नका. आणि अर्थातच मग ह्याला अजून काय प्रतिबंधाचा उपाय आहे का? तर अर्थातच आहे. आपण कोविडच्या वेळेस पाहिलं की खोकताना रुमाल धरणे, टिश्यू पेपर धरणे, समजा काहीच नसेल तर असा कोपरा धरून खोकावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोशल डिस्टन्सिंग. जर मुलांना फ्लूसारखी लक्षणं असतील तर शाळेत पाठवू नये, आपण ऑफिसमध्ये जाणं टाळावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारखे, कारण influenza पसरतो कसा, तर कोविडसारखाच डायरेक्टली एअर ट्रान्समिशन म्हणजे हवेतून जातो. दुसरं म्हणजे की आपण खोकताना जे छोटे छोटे तृण उडालेले असतात त्यालाच हात लावून जर तो हात आपल्या नाका तोंडापाशी गेला तर influenza होण्याचा संभव असतो. त्यामुळे कायम हात धुणे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी एक अतिशय सुंदर vaccine अर्थात लस उपलब्ध आहे. मग आता त्या influenza च्या लसीबद्दल थोडं जाणून घेऊया. मग आता influenza ची लस कशी उपलब्ध आहे? तर influenza ची लस इंजेक्शनच्या फॉर्ममध्ये आहे आणि दरवर्षी एक इंजेक्शन घ्यायचं. मग कधी घ्यायचं? तर influenza चा सीझन साधारण भारतामध्ये जूनपासून सप्टेंबरपर्यंत सुरू होतो. मग तो लस अर्थातच लसीचा उपाय व्हायला म्हणजे त्याची प्रतिकारशक्ती वाढायला एक महिना लागतो. त्यामुळे साधारण एप्रिल, मे किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ही लस घ्यावी. कोणी घ्यावी? तर 6 महिन्यानंतरच्या सगळ्या बालकांना 5 वर्षापर्यंत आम्ही इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सतर्फे दरवर्षी ही लस घ्यावी अशी विनंती आहे. 6 महिन्याच्या बालकांना आपण किंवा पहिल्यांदा आपण जेव्हा लस मुलांना देत असतो त्याच्यात 2 लसीचे टोचे असतात 1 महिन्याच्या अंतराने. जसं आपण कोविडला 2 घेतले होते ना 1 महिन्याच्या अंतराने, तसेच influenza ला देखील लहान मुलांना दोनदा ही लस 1 महिन्याच्या अंतराने घ्यावी लागते. कधी? तर आयुष्यात पहिल्यांदा influenza लस घेताना. त्याच्यानंतर दरवर्षी एक लस घेणं गरजेचं आहे. मग फक्त मुलांना द्यायची का 5 वर्षाच्या आतील? तर नाही, आपण ॲडल्ट्सना म्हणजे मोठ्या माणसांना नाही घेऊ शकतो. आणि मी विशेष करून सांगेन की जे सिनियर सिटीजन्स आहेत, 60च्या नंतरचे जे आहेत, जे डायबेटिक्स आहेत, ज्यांना दमा आहे, ज्यांना ब्लड प्रेशरचे आजार आहेत, ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, अशा मोठ्या माणसांनी देखील आवर्जून ही लस घ्यावी, म्हणजे त्याच्यापासून पुढे होणारे प्रॉब्लेम्स आपण टाळू शकतो. ती लस गव्हर्मेंटमध्ये आहे का? तर सध्या तरी ती गव्हर्मेंटमध्ये उपलब्ध नाही. ती आपल्याला आपल्या डॉक्टरांकडेच घ्यावी लागेल. पण लसीचं प्रतिबंधक जी क्षमता आहे ती खूप छान असल्यामुळे ती घेतलेली अतिशय फायदेशीर होऊ शकते. अशी ही लस घेतली तर सगळ्यांनाच उपयोग होऊ शकतो. एक विशेष काळजी, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी आपल्या गायनेकोलॉजिस्टना, डॉक्टरांना विचारून ही लस अवश्य घ्यावी.
याचं कारण काय, एकतर त्या मातेला तर उपयोग होईलच, पण जेव्हा ते नवजात अर्भक जन्माला येईल, पहिल्या 6 महिने आपण लस देऊ शकत नाही, मग 6 महिन्यापर्यंत या बालकाला या लसीने खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे गर्भवती महिलांनी अवश्य आपल्या डॉक्टरांना विचारून ही लस घ्यावी आणि सगळ्यांनीच influenza टाळायला एक मोठा सहभाग घ्यावा ही विनंती. अजून असे काही तुम्हाला व्हिडिओ हवे असतील, काही तुम्हाला शंका असतील तर मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.